राहता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.
राहता तालुक्यातील कोऱ्हाळे गावात पिण्याच्या पाण्याच्या तलावावरून वाद उफाळले. कोऱ्हाळे गावातील ग्रामपंचायतच्या पिण्याच्या पाण्याच्या तलावात ग्रामपंचायतमध्ये कोणताही ठराव न घेता मासे सोडण्यात आले, पण त्याच पिण्याच्या पाण्याच्या तलावात माशांनी आपला जीव सोडला. पाण्याच्या तलावात मासे मेल्याने गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिकांनी या सरपंचाच्या मनमानी कारभार आणि बेजबाबदारपणाचा निषेध केला की आम्ही या तळ्यातील पाणी पितो, मात्र अशा पद्धतीचे मासे मृत पावलेले पाणी आम्हाला पिण्यास मिळत असेल तर आमच्या आरोग्याची जबाबदारी कोण घेणार? उद्या आम्हाला काही झाले तर याला कोण जबाबदार राहणार? या संदर्भात आम्ही ग्रामसेवक मगर यांना फोनद्वारे माहिती विचारली असता त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही अजून कोणालाही तळ्यात मासे टाकण्याचे आदेश दिले नाही, अजून आमचे टेंडर निघाले नाही, ज्यांनी कोणी हे मासे टाकले असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. मात्र नागरिकांनी सरपंच यांच्यावर आरोप केले की हे मासे सरपंचांनी टाकले. तुमच्या या तळ्यामध्ये मासे सोडण्यात आले, ग्रामसेवकांना सुद्धा विचारात घेतलेलं नाही, मग या ठिकाणी मनमानी कारभार चालू आहे असं वाटतं का तुम्हाला?
हो, हे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमची ग्रामपंचायत आहे. विकास कामाला त्यांनी भरभरून निधी दिलेला आहे आम्हाला, पण याचा गैरवापर तात्कालीन सरपंच जे त्यांनी याचा गैरवापर केलेला आहे.
दहा सदस्यांना.
कारण एकाही सदस्याला, आता माझ्याही सदस्य आहे, ठीक आहे, मा माझे वयस्कर झालेली, मागील पाचही वर्ष आम्ही साहेबाचे सदस्य आहे, ह्याही वर्षी माझे निवडून आलेले साहेबाचे सदस्य आहे, पण त्यांनी एकाही सदस्याला विचार नाही केला, साधा फोनसुद्धा नाही केला. आम्ही तळ्यात मासे सोडतो, मासे सोडताना त्यांनी त्या त्या कॉन्ट्रॅक्टदार आहे त्याच्याकडून लिहूनसुद्धा नाही घेतलं का आम्ही केमिकलयुक्त पाणी सो- केमिकलयुक्त पदार्थ खाद्य सोडणार आहे का नाही सोडणार आहे, याच्याबद्दल काहीच शहानिशा केलेली नाही. आणि हे पाणी डायरेक्ट आमच्या गावात कोराळ्यात प्यायला जातं. वाड्यावस्ती पाण्याची टंचाई आहे, तर टँकरनी वाड्यावस्ती जाते, जनावर आहे, जनावर आहे पाणी केमिकलचं पिते आहे, गावातले लोक केमिकलचं पाणी पितात. याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.
मग याबाबत तुम्ही ग्रामसेवकाला नाही भेटले का?
ग्रामसेवकाला भेटलो, ग्रामसेवकाने आम्हाला लेखी लिहून दिलं, याच्याबद्दल कोणतीही आम्ही कारवाई केलेली नाही, कारण आम्ही कोणताही असा ठराव केलेला नाही का आम्ही एखाद्याला मासेसुद्धा दिले नाही टाकायला, असं ग्रामसेवक भाऊसाहेबाचं म्हणणं झालं.
नाही तुमचं आणि कशासाठी तुम्ही इथं आलेले?
आम्ही माझं नाव नितीन विजय बोराडे, ग्रामपंचायत सदस्य आहे. आपल्या पिण्याच्या पाण्याच्या तलावामध्ये मासे सोडलेले.
कुणी सोडले ते?
ते सरपंचानी सोडलेले.
मग तुम्ही गा ग्रामपंचायतीमध्ये सदस्य, मग तुम्हाला विश्वासात घेतलं नाही का त्यांनी?
नाही, तसं काही झालेलं नाही, कोणता ठराव बिराव नाही, पण मग आता काही मासे त्याच्यातले मेलेले, पाणी थोडं दूषित झालेलं आहे आणि जे ज्यांनी मासे सोडलेले त्यांच्यावर रीतसर कारवाई करावं.
म्हणजे ठराव मंजूर झाला. काय झालं, कशासाठी तुम्ही इथं या तळा तळावरती आले?
इथं मागच्या वर्षी नामदार साहेबांनी मोठा खर्च करून इथं कागद टाकला आणि दुष्काळ आम्ही पाण्याचा नामदार साहेबांमुळं सहन केला आणि कागद टाकून इथं पाणी सोडलं.
हां हां.
त्यानंतर इथं अं, आम्हाला ग्रामपंचायतच्या एकाही सदस्याला विश्वासात न घेता याच्यात मासे सोडले सरपंचांनी आणि ते मासे मेलेले आणि हे पाणी डायरेक्ट प्यायसाठी चालू आहे, म्हणजे लोकांच्या जीविताशी खेळ चालू आहे.
हां.
इथं केमिकल सोडलं जातं, पाणी दूषित झालेलं आहे आता.
मग आता काय केलं पाहिजे, काय मागणी काय तुमची इथं कशासाठी आले तुम्ही?
काय नाही, ज्यांनी मासे सोडले त्यांच्यावर रितसर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आहे आमच्यावाली.
तुम्ही कोण ग्रामपंचायत सदस्य आहे का तुम्ही?
सदस्य भाऊसाहेब जगन्नाथ भांबारे.
काय नाव आहे तुमचं?
मी कोऱ्हाळे एकदम अ, हे कोरळा कोऱ्हाळे या गावातून बोलतो मी. इथं आता मी आम्ही इथले स्थायिक आहे, पण अ, आदिवासी समाजाचं, भिल समाजाचं आहे आम्ही. जे आम्हाला म्हणजे ग्रामपंचायत आम्ही विचारणं विचारणं म्हणजे त्यांनी ग्रामसभाच घेतली नाही का आम्ही तळ्यात मासे सोडणार आहे का सोडणार आहे का नाही सोडणार आहे बाबा, असं त्यांनी विचारलंच नाही. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे तळ्याला इथून काढणी काहीच सुरक्षा नाही, इथं व्यवस्था काहीच ते तळ्यासाठी नाही. आणि जे बाकीचे समजा कोणचे असेल ते विरोध आहे कोणी असेल समजा, ते आम्हाला दमदाटी करतात, ते तुमच्यावर केस करू का, ग्रामसेवक मावशी म्हणजे तुमच्यावर केस करू. आम्ही मग म्हणलो काय झालं काय नाही, बघायला आलो बा मासे मेलेले बा असं असं तसं, पाणी आलं नाही आम्हाला आज चार दिवस चार दिवस झाले पाणी आलं नाही, त्यामुळं आम्ही इथं आलो तर ते आम्हाला म्हणे तुमच्यावर केस करू म्हणे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो, मॅडम म्हणे मासे सोडलेले म्हणे, टेंडर दिलं, पण टेंडर कोणाला दिलं ते आम्हाला कळलं नाही ना, आम्ही गावातले आहे ना, टेंडर कोणाला दिलेलं आहे गावातल्या माणसाला कळलं बघितलं पा पाहिजे ना बा, आम्ही आमचा या माणसाला टेंडर दिलेलं आहे बा, बाहेरचं आहे का गावचं आहे का कुठलं आहे असं आम्हाला काही माहीतच नाही ना. आणि पेमेंट पण जमा नाही, सरपंच स्वतः तिथं मॅडम होत्या, त्या मॅडम म्हणे पैसे जमा नाही म्हणे, असं करा म्हणे त्यांनी, म्हणजे एक पंचवीसला ठरलेलं आहे म्हणे, मग तुम्ही दीड लाख रुपये भरा म्हणे. मग आम्ही गरीब समाज, आम्ही विचारलं तर काय झालं, आम्ही पैसे समजा आम्ही भरू, आम्हाला जर आधी विचारलं असतं तर आम्ही काही करू, आम्ही पैसे भरले असते ना, पण आम्हाला तर सांगितलं गेलंच नाही ना.
चला तुम्हाला पाणी येतं कसं वाटतं आता याच्यात मासे सोडले मग?
हे चार दिवसाला पाणी येतं, काही आम्हाला शक्यता चारच दिवस येतं, पण पाणी इकडं मासे मेलेले. आम्ही आलो तर हे म्हणे तुमच्यावर केस करू, केस करायच्या ऐवजी मग आम्ही म्हणलो कोणत्या पद्धतीनं केस करू?
कोण म्हणलं तुम्हाला केस करू याच्यामध्ये?
भाऊसाहेब
भाऊसाहेब कोण? ग्राम ग्राम
ग्रामसेवक हे म्हणे केस करू, म्हणलं कोणत्या पद्धतीनं केस करायची? आम्ही सांगायला आलो, पाहायला आलो तर तुम्ही आमच्यावर केस करायला लागले. आणि हेच पाणी बाकीचे पिऊ अगर ना पिऊ, मोठे माणसं शक्यता पाणी पितच नाही, हे आम्हीच गरीब जनता पाणी पितो. हे पाणी आमच्याकडे कोणतं फिल्टरचं आणखी नाही का काही नाही, हेच पाणी आम्हाला चार दिवस प्यावं लागत आहे.
आता याच्यात तर मासे मेलेले.
मग आता हे त्याच्यावर ज्यांनी सोडलेले, ज्यांनी परवानगी दिली यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे नियमाप्रमाणे.
तुम्हाला
गावात कळलं नाही भाऊ मासे सोडेले भाऊ तळ्यामध्ये.
यांनी कोणाला सांगेल नाही. आता आम्ही स्थानिक आहे, भिल समाज आहे आम्ही, पण आम्हाला सुद्धा यांनी माहिती करेल नाही आहे का तुम्हाला सोडायचे आहे का नाही सोडायचे. यांनी यांच्या पदर यांनी कारभार केला, यांनी सोडले जाऊ, हे मासे मारायला लागले तेव्हा आम्ही इकडं आलो.
त्या संदर्भात सरपंच यांना आम्ही विचारणा केली असता सरपंच यांनी सांगितले की हे मासे आम्ही आमच्या स्वखर्चाने टाकायला सांगितले, आम्ही टेंडर काढले होते, नंतर सांगितले आम्ही सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन टेंडर काढले, असे कोणालाही न समजणारे आणि खुलेआम नागरिकांना वेड्यात काढणारे उत्तर दिले. तुमचं जे पाण्याचं तळं आहे त्याच्यामध्ये कोणताही ठराव न घेता मासे सोडण्यात आले असा आरोप या ठिकाणचे काही सदस्य आणि नागरिकांनी केला, याबाबत काय म्हणणं तुमचं?
हे बघा,
आधी अ, पाटातलं पाणी पाटातलं पाणी आपल्याला तळ्यामध्ये येतं. तळ्याच्या शेजारी खड्डा आहे, विहीर आहे. ते पाणी खड्ड्यात जातं, विहिरीत जातं, मग ते गावाला येतं. पण असं एवढी अ, खड्ड्यातून विहिरीत जातं म्हणजे त्याचे पर्क्युलेशन होऊन आपल्या गावामध्ये येतं. पाणी कुठेतरी वायाला जाते. आपल्या कोऱ्हाळे गावामध्ये दुष्काळ आहे, सगळीकडेच आहे, गावात पण आहे दुष्काळ आहे, पाण्याची कमी आहे. त्याच्यामुळं ते तळ्यात मासे का सोडले की पाणी डायरेक्ट मासे पाणी शुद्ध होतं ना माशांनी, डायरेक्ट पाणी शुद्ध होऊन गावाला ते पाणी येतं, जेणेकरून पाणी कुठेही वाया जाऊ नये म्हणून ही प्रोसेस करण्यात आली.
आपण मग ते काही मासे टाकले पण ते मृत मृत झाले त्याच्यामध्ये.
आता ते मृत झाले म्हणजे त्याला कुणीतरी <laughs> काहीतरी केलं असेल, माशांना मरले मेले ना ते मासे.
मग या संदर्भात तुम्ही नंतर कारवाई करणार का का
कारवाई करणार का? आता तुम्हाला जर आरोपी भेटला त्याच्यामध्ये का कोणामुळे मृत पावले का कोणी जाणून बुजून केलं, जो कोणी भेटेल त्याच्यावरती तुम्ही कायदेशीर कारवाई करणार का?
हो, कार कारवाई करणार ना.
आणि आता एक व्हिडिओ आमच्याकडे असा आलेला आहे का ज्यांनी कोणी ते मासे सोडलेत त्याच्यामध्ये सरळ त्यांनी सरपंचांचं नाव घेतलं का आम्हाला त्यांच्या आदेशानुसार या ठिकाणी मासे सोडवायला सांगितले होते.
नाही नाही, असं नाही, त्याला सोडायला सांगितले पण त्याला ते पैसे आम्ही घरातूनच दिले ना त्याला, असं आहे ना, माझाच खर्च झाला त्याच्यामध्ये असं.
अच्छा, फक्त तुमचा खर्च आहे, इतर इतर कोणाचा सदस्यांचा कोणाचाही खर्च नाही किंवा त्यांना कोणालाच विश्वास न विश्वासात न घेता तुम्ही परस्पर
नाही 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 नाही, असं थोडी आहे, त्याचा अर्ज आलेला होता माशाचा पण मार्च महिन्यामध्ये.
नाही, पण बाकीचे जे सदस्य आहेत तुमचे ग्राम उपसरपंच असेल, बाकीचे सदस्य आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता तुम्ही परस्पर निर्णय घेतला असा त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, परस्पर नाही, असा अर्ज आलेला होता, अर्जानुसार त्यांना तसं आपण प्रोसेस केली.
ग्रामसेवकांचा ग्राम तुमच्या तुमच्या सदस्यांचा आला होता, ग्रामसेवकांना पण विश्वासात घेतलं होतं.
हो, मग विश्वासात असं थोडं.
आम्ही त्यांना आता काही वेळा मिनिटापूर्वी त्यांना फोन लावला होता, मात्र त्यांनी सांगितलं की आम्ही कोणताही या ठिकाणी ठराव घेतलेला नाही, आम्ही कोणालाही सांगितलं नाही, आमचा ठराव हा कागदपत्री किंवा नंतर बातम्या आऊट होणार आहे, त्याच्यानंतर आम्ही तो ठराव घेणार, त्याच्यानंतर आम्ही सांगणार आहे, असं त्यांनी सांगितलं. त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, म्हणजे आपण आता सभेमध्ये त्याचा ठराव घेऊन तसं टेंडर निघाल तसं आपण करू.
मग आता ते टेंडर काढलं तुम्ही परस्पर काढलं वैयक्तिक, आता तुम्ही मगाशी बोलला ना का आमचे स्वतःचे पैसे गेले म्हणून आम्ही स्वतः वैयक्तिक सांगितलं त्यांना.
नाही नाही, असं नाही नाही, वैयक्तिक म्हणजे आता त्याला टाकायचे म्हटलं.
हा, पण मग ते तुम्हीच केलं ना असं तुम्ही म्हणता ना, तुम्ही आता मग बोला ना.
आणि मासे तळ्यात मासे गेल्याने कुठं पाणी खराब नाही होत ना, ते स्वच्छच करतात ना, शेवाळ वगैरे खाऊन घेतात ना मासे.
हा, ते सगळं खरं आहे, मात्र पण मग ते जे मासे मृत पावले मग त्याचं काय, त्याबाबत काय तुमची भूमिका असणार आहे?
आटलं इथल्या ग्रामस्थांचं असं म्हणणं आहे.
असं म्हणणं आरोप तुमच्यावरती केला त्यांनी सरपंचांवरती.
नाही नाही, बघू त्याच्यावर काहीतरी असं.
हा नाही काय म्हणजे त्याच्यावरती काय तुम्ही कारवाई करणार नेमका? त्याच्यात दोषी कोण, ग्रामसेवक आहे, तर त्यांचा सदस्य आहे का ज्यांनी सोडलं का किंवा तुम्ही आहे, त्याच्यामध्ये नेमकं आहे कोण?
शोधावं लागेल त्याच्यावर आता, त्याच्यावर कोणी कोणी मारले ते मासे ते शोधावं लागेल त्याच्यावर असं.
मग त्याच्यावर कारवाई होणार शंभर
हे उगाच काहीतरी आता विरोधकांच्या कुरघोडे काहीतरी आमच्यावर आरोप लावायचे असं चालू आहे.
म्हणजे तुम हां
म्हणजे इथून मागं जे आमची कामं होत आली एकदम व्यवस्थित कामं चालू आहे, कुठंतरी काहीतरी चूक काढायची म्हणून त्यांनी काहीतरी चूक ह्या आमची काढलेली आणि काहीतरी कुठंतरी त्यांना
म्हणजे तुम्हाला असं वाटतं याच्यामध्ये राजकारण केलं गेलं विरोधकांचं?
हो विरोधकांनी काहीतरी टाकलंय त्याच्यात.
पण काही काही स्थानिक नागरिक पण होते त्या ठिकाणी, त्यांनी पण सांगितलं का या ठिकाणी कोणतीही ग्रामसभा घेण्यात आलेली नाही.
आता अ, इलेक्शन लागलेलं होतं, आपलं आचारसंहिता होती, कसं काय आपलं ग्रामसभा घेणार?
मात्र हे मासे नेमके कोणी टाकले या संदर्भात एक व्हिडिओ आम्हाला मिळाला. त्यात त्या मासे टाकणाऱ्याने सांगितले की हे मासे सरपंच यांनीच पाण्यात टाकायला सांगितले.
काही नाही, मासे पाहत होतो.
बरं, हे मासे कोण टाकलेले?
मी टाकेले.
तुम्ही टाकलेले का?
हो.
कोणाला विचारून टाकलेले?
अं, सरपंच अमोल भाऊ त्यांना विचारून टाकेले.
त्यांना विचारून टाकलेले.
त्यामुळे आता सरपंचांचा अतिशहाणपणा त्यांनाच महागात पडला असे या सर्व घटनेमध्ये पाहायला मिळाले आहे. ग्रामसेवक यांनी सांगितल्याप्रमाणे सरपंचावर कायदेशीर कारवाई होणार का याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे. News सेव्हन्टीनसाठी अजय जाधव, कोऱ्हाळे.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस तसेच ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.